हाय का?
माझं पैसे कुठं आहे तर सांग.
लाचारे चपातीत कसं केलं या आवा.
पैसे कुठं आहे तर सांग माझं आधी.
दुकानं खाऊ देणार ना होई माणूस. माणूस बेकार आहे नुसता. गा बसा की भरलेली किटली आहे.
पैसे माझं
पैसे
पैसे दे नाही फेकून देणार आहे.
ठीक आहे, थांबा. ती किटली भरलेली आहे, थांबा देते, थांबा.
पैसे द्या
अहो, भरलेली किटली आहे गे. त्याला आहे त्यात.
माझं पैसे.
कुठलं पैसे? कशाचं पैसे? कोणी दिलं पैसे?
त्या पॅन्ट एक खिशात मी उशाला पॅन्ट काढून ठेवली.
तुम्हाला कोणी दिलं पैसे? कोणी दिलं?
मी कुठनं घालणार, कुठनं घालणार?
आ थांबा देते. काय करायचं पैसे घेऊन शिन अजून तुम्ही जाणार आहे ना? नाही जायचं कुठं, जायचं नाही, बसा घरी.
मला पैसे दे. ए पैसे दे.
नाही पैसे दिले की
माझ्या पॅन्ट गेलं 500 रुपये कोण नेलं? आ
मला माहित नाही कोणी नेलं.
मग मी रात्री पॅन्ट काढली होती, पैसे होत कोण नेलं?
कोणी नेलं मला काय माहित? मी कशाला घरी तुमचं पैसे?
माझी पॅन्टच कुणी घेतली?
कोणी घेतली नाही, कोणी घेतली ते बघा जावा कुठं लोळत पडत आलता.
घरात ना पॅन्ट माझी कोणी होती तिथनं घेतली.
कोणी घेतली होती तिथं बेडवरच होती, कोणी उचलली या?
मी बेडवर नव्हते ठेवली, माझ्या उशाला होती.
मग कुठं होती? मग बेड कुठं आहे? उशालाच होत की.
मी बेडवर नव्हतो झोपलो.
कुठं बहिला झोपला होता, लोळत पडला होता.
हा माझं पैसे दे.
आता असत्याला नीट बघा, मी नाही ते घेतलं.
यात नाही तर पैसे
नाही तर पैसे पैसे
नाही तर
मी नाही तर घेतलं. बघा जावा कोणाला दिले तर का कुठं पाडून आला इथं मला लागला सांगायला.
हे बघ,
करू द्या स्वयंपाक मला, जावा इथं.
नाही तर यात हे बघ,
मला माहित नाही तर. नाही तर मी कशाला घेते?
हे बघ पैसे.
पिठात पॅन्ट लागली लोळायला, होय इकडं तिकडा.
माझं पैसे दे.
काय करायचं पैशानं मला? उगा येड्यावानी कसं करताय? कुठं आहेत ना?
माझं पैसे तू घेतलेलं दे.
मी नाही तर घेतलं बा, उगा याड लावू नका मला. उठा इथनं तुम्ही, जावा कुठे गेलता तिकडं रात्री काल, जावा.
कुठं
तुम्हाला दिवस उगवलेला पण कळना आणि मावळलेला पण कळना.
पैसे दे नाही तर टोपलं असं फेकून देणार आहे.
सारखा टोपलं सोडा. थांबा की ते पैसे सांगते, सोडा.
ए
बघा त्या पॅन्टीत असतेला कुणी घेतलं नाही तर पैसे, नाही तर तुम्ही कुठं तर पाडून आला असाला. नीट बघा.
धर बघ ऐकतं का ते?
सगळ्या गावात यायचा हिंडून शिना इथं 500 आहे इथं. गा बसा घ्या.
माझं पैसे कुठं आहे
मला माहित हाय का?
माझं पैसे कुठं आहे तर सांग.
लाटलेल्या चपातीत कसं केलं या आवा!
पैसे कुठं आहे तर सांग माझं आधी.
दुकान खाऊ देणार ना होई माणूस.
हम्म.
माणूस बेकार आहे नुसता. गा बसा की, भरलेली किटली आहे.
पैसे माझं.
पैसे.
पैसे दे, नाही फेकून नेणार आहे.
ठीक आहे, थांबा. ती किटली भरलेली आहे, थांबा देते, थांबा.
पैसे दे आधी.
अहो, भरलेली किटली आहे गे. त्याला आहे त्यात.
माझं पैसे.
कुठलं पैसे? कसं पैसे? कोणी दिलं पैसे?
त्या पॅन्ट एक खिशात मी उशाला पॅन्ट काढून ठेवली.
तुम्हाला कोणी दिलं पैसे? कोणी दिलं?
मी कुठनं घालणार?
आ?
कुठनं घालणार?
थांबा देते. काय करायचं पैसे घेऊन शिन अजून तुम्ही जाणार आहे ना? नाही जायचं कुठं, जायचं नाही, बसा घरी.
मला पैसे दे. ए, पैसे दे.
नाही, पैसे दिले की जाताय निघून तुम्ही मग.
अजिबात नाही.
आ?
नेहमी उचलून आपटणार.
अहो, त्याल भरलेली किटली आहे, अव किलो पिशवी वतलेली तशीच आहे त्यात.
होऊ दे. हे बघ, पैसे दे.
हाय का? कुठं जायचं पैसे घेऊन शेता?
कुठं कसं जाईल माझं पैसे दे.
कुठं जायचं नाही, जायचं नाही कुठं. बसा निवांत, भाकरी हे केले तर चपात्या केले तर खावा आणि निवांत झोपावा.
पैसे दे.
त्याला जीव तुटू तुटू करतोय माझा. उगा माझ्या जीवाला ताप करू नका तुम्ही.
फेकून देणार आहे मी. हा.
फेकून देणार आहे.
हा.
काय करायचं आहे तुम्हाला फेकून आणि पैशाने काय करायचं आता?
माझं पैसे दे.
मग काय करायचं पैशाने?
काय का मी करेन?
कशाला आबा कुठं?
ए, माझं पैसे दे, मी काय बी करू दे, तुला काय करायचं?
काय नको, कुठं जायचं नाही, बसा इथं निवांत जेवा.
सोड.
त्या सांडल बर का? अहो, त्या सांडल घे.
नाही, पैसे दे मी.
देते, थांबा, सोडा त्या, सोडा देते.
नाही, पैसे आधी दे, मग तुझं तेल घेऊन जा.
आई, माणूस पिडायला लागलाय मला. ऐका की मी काय सांगते.
माझं पैसे दे, मग तुझं तेल घेऊन जा.
काय करायचं पैशाने? काय करायचं? कुठं जायचं पैसे घेऊन शिदा?
ए, त्याला काय करायचं?
यो सांडल घे त्याल.
हा?
सांडल म्हणजे कळतंय एकदा.
त्याला काय करायचं? सांग की.
लेकरा बाळाच्या तोंडाला काढताय, नखर करत्यात आहे उगा.
ए!
काय करता पैशानं? जाऊन डुसून यायचंय काय अजून?
हा.
माझी बोट सोडत बोट. काय करायचंय वा? तुम्ही काय पिडायला लागलाय?
माझं पैसे दे, मला बाकीचं घेणं देणं नाही.
माझ डोसा आहे का?
तुझ्या बाज आहे का माझा आहे ना.
कुठे गेलता काय कामाला?
गेलो.
आ?
रातभर काम केलंय तर 500 रुपये भेटले.
रातभर? रातभर तिथं धाब्यात लुळून लुळून पाच काम केलं काय? का तिथं काय केलं का? झाडलं काय तिथं धाब्यात? आ?
पुसायला होतो.
होय.
पैसे माझं दे.
नव काय करत होता रातभर तिथं?
हे बघ. पैसे दे.
पैसे नाही तर तुम्ही कुठं जाऊ नका. जेवण की स्वयंपाक केलाय, जेवा निवांत झोपा.
टाक ते कुत्र्याला आता गायला.
काय या जर सांडलं ना तर काय खरं नाही तुम्हाला सांगते.
सोड. फेकून देणार आहे.
काय ही मस्ती चांगली नाही फेकून देणार.
वा कर.
अनाची मस्ती करून ये.
मग माझं पैसे चोरते तू.
न अनाची मस्ती करून येलय.
माझं पैसे चोरलेलं दे.
चोरलं नाही तर ठेवल्यात आहे, सुखरूप आहे तर.
हा मग दे.
देत नाही मी. तुम्ही दिलं की जाचाल अजून डोसायला. मी देत नाही पैसे.
मग मी बी त्याला तुला देत नाही, फेकून देणार.
काय करायचं तुम्हाला पैसे देऊन शिना अजून येऊन तमाशा करताय.
मला काय काय गावल ते मी फेकून देणार.
झालं फेकून.
झालं.
हा
तुम्ही माझ्या खिशाला हात लावाय कोणी सांगितलं होता?
तुम्हाला मी काय सांगितलंय, जाऊ नका म्हणलं, ऐकत का नाही तुम्ही?
तुझं ऐकायची माझी काय गरज आहे?
तुम्हाला पैसे देते पण तुम्ही घर सोडून कुठं जायचं नाही.
हा, मी घरात झोपतो, पैसे
आणि गेल्यावर
गेल्यावर गेलं.
गेल्यावर गेला काय? पैसे देते म्हणलंय की, पण घरात जायचं नाही.
अगं दे की मग, घरात झोपतो की.
मग झोपा, मग झोपून उठल्यानंतर ना पैसे देते. निवांत झोपा, पोटाला खावा, पोटाला खावा, निवांत झोपा.
पैसे माझ्या खिशात आल्याशिवाय झोपणार नाही मी. नाही तुझ्यात खात. का जाईल ना एवढा तुकडा तुझा मोडणार. मग माझं पैसे दे.
काय करणार?
ए
नाही दिल्यावर काय करणार? ऐका की माझं ऐका, या असलं चांगलं नाही.
हं? हं.
काय ही जी वागताय ना तुम्ही, ही चांगलं नाही. जरा डोकं चालवा.
असू दे नाही तर नसू दे.
हा एकदा ही लागली ना लवकर सुटत नसती.
हा, मला कोणाला तुला सोडून द्यायचे, तिला नाही सोडायचे.
काय जित्राबाचं करायचं, सवरायचं, रानातली काम भिजवाय, पिकं आले तीन, ही नाही ही नकरा फुकाटची पिऊन येताय आणि घरी तमाशा करताय.
कोणाची कोणाची पीक तुम्हाला फुकट देऊ का करून रात ना दिवस देऊन?
आ उपकार करताय काय? उपकार करताय आम्हाला?
हा, आयत बसून खायला चोंदा देऊन, चोंदा देऊन खायला देऊ दे.
काय शब्दानं शब्द वाढत्यात आहे, शब्दानं शब्द वाढत्यात आहे. मी वाईट वांगाळ तुम्हाला बोलते, मला तुम्हाला वाईट बोलायचं नाही, नीट राहावा एवढं मला सांगायचं आहे.
हा हा, मग माझं पैसे घेतले तुमचं आयत का?
पैसा तुमचा आहे तर जेवण करा आणि झोपा.
मला नाही तुझं जेवायचं, माझं पैसे दे.
पैसे देईन, पैसे देईन, पैसे देत जात नाही.